नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. लाडक्या बहिणींनो, जर का तुम्ही अजूनपर्यंत kyc केली नसेल तर लवकरात लवकर तुम्हाला kyc करून घ्यायची आहे. kyc site या ठिकाणी सुरळीत चालू आहे. जर का तुम्ही अजूनपर्यंत kyc केली नसेल तर लवकर तुम्हाला kyc करून घ्यायची आहे, कारण की समोरील किस्त आता बिना KYCची येणार नाही. जर का तुम्ही kyc केली असेल तरच या ठिकाणी तुम्हाला समोरील किस्त मिळणार आहे. या ठिकाणी kyc करताना साईटमध्ये थोडासा अडचण आहेच, परंतु या ठिकाणी सध्या kyc होत आहेत, कारण की एक kyc करण्यासाठी मिनिमम 10 ते 15 मिनटं लागत आहेत किंवा 5 मिनटंसुद्धा लागत आहेत. तर लवकरचसुद्धा या ठिकाणी kyc होत आहे. तुम्ही लवकरात लवकर kyc करून घ्यायची आहे. आणि kyc कशी करावी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी एक दुसरा प्रश्न म्हणजे ज्याही महिलेचे पती किंवा ज्याही महिलांचे वडील वगैरे नसेल तर त्यांनी kyc कशी करावी, हा अजून मोठा प्रश्न असून या प्रश्नाचे उत्तर अजूनपर्यंत शासनाकडून आलेले नाही आहे. त्याची अपडेट अजूनपर्यंत आली नाही. जेव्हा त्याची अपडेट येणार आहे त्यावेळेस आपल्या चॅनलवर त्याचा व्हिडिओ येऊन जाईल. म्हणजे अजूनपर्यंत त्यांनी कशी kyc करावी याची माहिती सध्या या ठिकाणी उपलब्ध नाही. तरी तुम्हाला जर का काही डाऊट असेल तर त्यांनी kyc कशी करावी, तर त्यांनी संबंधित अंगणवाडी सेविकेमध्ये जाऊन भेट द्यायची आहे किंवा महिला आणि बाल विकासमध्ये जाऊन त्यांना भेट द्यायची आहे की आम्ही kyc वगैरे कशी करायची. सो लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ असून जर का व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि ज्यांची kyc राहिलेली आहे त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.